आज आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सालाबादच्या परंपरेनुसार तहसीलदारांच्या चहापानाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण जुन्नरचे नागरिक इथं जमलेले आहोत. त्यासाठी उपस्थित आदरणीय तहसीलदार, आदरणीय बी डी ओ साहेब, आदरणीय सी ओ, आदरणीय डी वाय एस पी साहेब, आदरणीय पी I साहेब, आपल्या नगरीचे माजी नगराध्यक्ष शामराव पांडे, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष देवरामजी लांडे, माजी सभापती बाजीराव शेठ ढोले, माजी नगराध्यक्ष सुनीलजी मेहर, समीरजी भगत, आमचे सर्व महिला पदाधिकारी, आदिवासी भागातून आलेले सर्व माझे नागरिक, सर्व माझे मुस्लिम बांधव, उपस्थित फिरोज पठाण आणि त्यांचे सर्व सहकारी, आनंद भैया, बाबा शेठ, देवरामजी मुंडे, सर्व पत्रकार, मी या आपल्या सर्वांना तालुक्याचा लोकप्रति प्रतिनिधी या नात्याने स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. एकदा महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम होता आपल्या तालुक्यामध्ये आणि त्याच्यानंतर तहसीलदाराच्या चहापानाचा कार्यक्रम होता आणि तेव्हा पण आम्हाला नाश्ता दिला होता आधीच्या तहसीलदाराने, पण तो नाश्ता आम्हाला ढोकळा आणला होता. त्यांना म्हणलं महाराष्ट्र दिन आणि नाश्ता
गुजरातचा गुजरातचा.
असं चालणार नाही, तर तुम्ही पुढे या त्याच्याबद्दल. त्यांच्या नवीन आहेत तहसीलदार आपले. आपली परंपरा आहे जमीरभाई की आपण दर स्वातंत्र्य दिनाला किंवा प्रजासत्ताक दिनाला स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार करायचा. पण आता स्वातंत्र्य सैनिक राहिले नाही, पण आपण मला एक असं वाटतं की मागच्या वेळेस पण आपली चर्चा झाली होती तहसीलदार साहेब, पण तुम्ही नवीन आला की जे आता आपल्या सीमेवर बांधव जे सैनिक म्हणून लढतात, जे मिलिटरीमध्ये असतील, एअरफोर्समध्ये असतील किंवा नेव्हीमध्ये असतील, निवृत्त असेल नाही तर रनिंग असेल, तर रनिंग तर येऊ शकत नाही त्यांना, तिथं प्रोग्राम असेल. हे आपल्या तालुक्यामध्ये भरपूर आहे, त्यांची एक संघटना आहे. तर दर आपल्या अशा कार्यक्रमाला त्यांच्यातले पाच सिलेक्ट करून त्यांचा जर इथं सत्कार केला तर तो कार्यक्रम खऱ्या अर्थाने चांगला संपन्न झाला अशी भावना आपल्या प्रत्येकाला वाटेल, कारण तो मान त्या दिवशीचा त्यांचा असतो. आज आपला जुन्नर तालुका एक वैभवशाली जुन्नर तालुका म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी म्हणून ओळखला जातो. अनेक पक्षाचे राज्यकर्त्यांनी या जुन्नर तालुक्याची झेंडा हा अत्यंत डौलाने पुढे नेण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे आणि जुन्नरची ही अत्यंत चांगली संस्कृती पुढच्या काळात पण टिकून राहील याची सर्वजण आपण निश्चित प्रकारे एकत्रितरित्या काळजी करूयात. पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा नगरपालिका असेल, या तिन्ही प्रमुख संस्थांवर आता प्रशासक आहे, त्याच्यामुळं प्रशासनाच्या माध्यमातून लोकांचे अधिकाधिक चांगले काम व्हायला पाहिजे अशी भावना बाबा शेट्टी नागरिकांच्या मनातली आहे अशी तो बोलून दाखवा. म्हणून तुम्ही दुहेरी भूमिकेत आहात. तुम्ही प्रशासक म्हणून पण आहात, लोकप्रतिनिधी म्हणून पण आहात आणि तिथले पी डी ओ म्हणून पण आहात, तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पण आहात आणि तिथले सी ओ म्हणून म्हणून पण आहात. म्हणून लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून प्रशासनातल्या अधिकाऱ्यांकडून सर्वसामान्य लोकांची कुचंबना होणार नाही याची काळजी तहसीलदार तुम्ही आता या प्रशासनाचे प्रमुख या नात्याने, नवीन या नात्याने पुढच्या कालावधीमध्ये करावी अशी आमची सगळ्यांची ती भावना आहे. प्रशासनाला लागेल ते सहकार्य अनेक लोकप्रतिनिधी तुम्हाला करताना आपल्याला पाहायला मिळेल, पण तुम्ही पण तेवढंच तत्परतेने चांगल्या गतीने काम केलं पाहिजे. आता पोलीस स्टेशनची इथं नवीन करावी अशी जी मागणी केली त्याला पाच कोटी रुपये मंजूर आहेत, टेंडर प्रोसेसमध्ये आहे. आणि तहसील कचेरी आणि या परिसर आपण आता नवीन जे आपले गोडाऊन आहे तिथं जवळपास दोन एकर जागेमध्ये नवीन प्रशासकीय इमारत बांधतोय, त्याला अडोतीस कोटी रुपये मंजूर आहे. टेंडर प्रोसेस पण झाली, वर्क ऑर्डर पण झालेली आहे. फक्त आता आपण गोडाऊन शिफ्टिंगच्या प्रोसेसमध्ये आहे. गोडाऊन एकदा शिफ्ट झालं का आपण ती प्रशासकीय इमारत बांधायला सुरुवात करत आहोत. आणि आपलं जे फूड गोडाऊन आहे ते खानापूरच्या गायरान जागेमध्ये एक नवीन मोठं करतोय. पुढच्या पन्नास वर्षाच्या लोकसंख्येचा गृहीत धरून तेवढ्या मोठ्या प्रमाणात ते जवळपास पन्नास ते साठ कोटी रुपयाचं फूड गोडाऊन आपण तिथे बांधतोय. या तालुक्यात असे अनेक कामं आहेत सांगण्यासारखी की भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत. ओतूरचं पोलीस स्टेशन असेल, नारायणगावचं पोलीस स्टेशन असेल, किंबहुना जुन्नर शहरामध्ये आपण सगळेजण पाहतात की ठिकठिकाणी आपण वेगवेगळ्या समाजाचे काम भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये करत आहोत. आणि अजूनही लोकप्रतिनिधी नात्याने लोकांच्या सेवेच्या प्रती ज्या ज्या गोष्टी करता येईल ते करण्याचा निश्चित प्रकारे मानस हा आमचा आहे. तालुका हा पर्यटनाच्या माध्यमातून एक पुढची गरुडझेप घेत आहोत. शासनाच्या वतीने पुढच्या आठ दिवसामध्ये एक चांगलं पाऊल आपल्या जुन्नर तालुक्याच्या दृष्टिकोनातून पडलेलं आपल्याला ते पाहायला मिळेल. ते आता लगेचच सांगणं उचित होणार नाही. ते शेवटी शासन आणि त्यांचे जे प्रमुख आहेत त्यांचा तो अधिकार आहे की जुन्नरसाठी ते काय करतायत. पण हा जो स्वातंत्र्याचा गाभा जो अनेक स्वातंत्र्य सैन्याने आपल्याला घालून दिला आहे, आज आपण जवळपास अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, सत्याहत्तरावा त्याचा वर्धापन दिन आहे, अमृत महोत्सव झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला खूप आपल्यामध्ये सांस्कृतिक बदल न करता आपल्या दृष्टिकोनातून आपल्या ग्रामीण भागाच्या दृष्टिकोनातून काही बदल करणे गरजेचं आहे, ते आपण अंगीकारले पाहिजे आणि नवीन पिढीला एक चांगल्या प्रकारे त्या दिशेने आपल्याला वाटचाल करण्यासाठी ही दिशा हे देणं हे खूप क्रमप्राप्त आहे. त्याच्या खोलात मी निश्चित प्रकारे जाणार नाही, पण जुन्नर, त्याची शेती, त्याचं पाणी, त्याचं पर्यटन, त्याची संस्कृती या सगळ्या गोष्टींमध्ये खूप मोठं पाऊल आपण या भविष्य कालावधीमध्ये टाकतोय. येत्या पंधरा दिवसामध्ये जुन्नरच्या दहा गावामध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाचं भूमिपूजन आपण करतोय. त्याचे सगळं फायनान्स योजना झाली. त्या त्या गावाला त्या सौर ऊर्जा प्रकल्पातून त्याची सगळी वीज मिळेल. मग ती मोटरीची असेल, घरगुती असेल, पाणी पुरवठ्याची असेल किंवा स्ट्रीट लाईटची असेल, एवढ्या क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प तिथं उभं करतोय. आणि या सगळ्या गावांना आपण करणार आहे की जेणेकरून बिबट्याचा जो प्रश्न आहे त्याच्यातून दिवसा वीज पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे, त्याच्यातून हा सगळा प्रश्न हा विजेच्या दृष्टिकोनातून आपल्या तालुक्याचा मिटल्याशिवाय राहणार नाही. आदिवासी भाग खूप मोठ्या प्रमाणात आहे, तिथे प्रचंड प्रमाणामध्ये विकास जरी होत असला तरी त्या समाजातल्या लोकांना मुख्य प्रवाहामध्ये आपण आजपर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. सात शासकीय आश्रमशाळेबरोबर तीन प्रायव्हेट आश्रमशाळा तिथं नवीन पिढीला शिक्षण देत आहेत, तेव्हा कुठं ते मुख्य प्रवाहामध्ये आपल्यामध्ये येत आहेत. त्या बांधवांचे आजपर्यंत पण डोंगर दऱ्यामधल्या आरोग्याच्या समस्या असतील, विजेच्या समस्या असतील, ते दूर करण्यासाठी आपला प्रामुख्याने काम करायचं आहे. त्या दृष्टिकोनातून याला पुढं जात असताना म्हणून देवराम लांडे आता म्हणायला लागले, एक दरेवाडी म्हणून गाव आहे, तेवढंच एक वाडी होती की तिथं आजपर्यंत वीज पोचली नव्हती, तिथं आपण वीज पोचवलेली आहे. तिथं दोन कोटी रुपयाचा रस्ता मंजूर केला आहे, पण शेतकरी थोडासा विरोध करतो पण तो करू. पण ह्या सगळ्या बाबी आपण पूर्ण करत असताना त्यांना आता स्वातंत्र्य झाल्यासारखं वाटतंय असं त्यांनी इथं भावना व्यक्त केली. मला तर देवराम शेठ अध्यक्ष झाले तेव्हा स्वातंत्र्य झालं असं वाटत होतं, पण काय हरकत नाही, पण आज त्यांना वाटतं त्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना का उमेद आहे, आम्हाला निश्चित प्रकारे आनंद आहे. शाळा नंबर एक पशी आपला नगरपालिकेचा झेंडावंदन झाल्यानंतर आपल्या गावच्या मुख्य चौकात शिवाजी महाराजच्या पुतळ्याच्या पशी एक सेल्फी पॉईंट नगरपालिकेने तो डेव्हलप केला आहे. त्या कार्यक्रमासाठी पण आपण सर्वांनी उपस्थित राहावं. आणि आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सगळ्यांनी एक शपथ घेतली आहे. गाजरे साहेब, काय शपथ घेतली?
मतदान करायचं.
हा,
मतदान करायचं.
हा,
ती घेऊन टाक आता.
निर्भयपणे करायचं असं बाजीराव शेठ म्हणालेलं आहे. आता बाजीराव शेठ सिनियर माणसं आहे, त्यांना कोणाचं भय आहे? ठीक आहे, काय हरकत नाही, मतदान करा. कुठल्या जातीपातीच्या आडीनं जाता निर्भयपणे आपल्याला योग्य वाटेल त्या उमेदवाराच्या प्रती मतदान करावं अशी मीही तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.